शेरे म्हैसूर टिपू सुलतान सुलतानपूर येथे यांची जयंती उत्साहात संपन्न. भारतामध्ये अनेक सम्राट होऊन गेले, त्यापैकी शेरे म्हैसूर टिपू सुलतान हे एक सम्राट कर्नाटक प्रदेशात म्हैसूर या ठिकाणी आपली छाप सोडून गेले. त्यांनी अनेक चांगली विधायक कामे देशहिताच्या संदर्भात केलेली आहेत. त्यापैकी शूद्र महिलांना आपल्या छातीवर वस्त्र परिधान करण्याचा जातीव्यवस्थेचा परंपरेने नाकारलेला अधिकार टिपू सुलतान यांनी नाकारून शूद्र महिलांना मानासन्मानाने आपले जीवन जगता यावे यासाठी आपल्या राज्यात महिलांना वस्त्र परिधान करून जीवन जगण्याचा अधिकार बहाल केला. या अधिकाराच्या विरोधात बंड केलेल्या समाजाच्या ठेकेदारांना कापून काढले. तसेच इंग्रजांनी या देशावर आक्रमण केले असता त्यांच्या वसाहती उद्ध्वस्त करण्याचा विडा उचलून इंग्रजांशी लढा दिला. युद्धामध्ये आधुनिक पद्धतीचा वापर करता यावा यासाठी रॅकेटची निर्मिती करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. टिपू सुलतान यांनी आपल्या तलवारीवर कुराणमधील पाक असलेले काही विचार कोरलेले होते. अशा या अनमोल कार्य करणाऱ्या सम्राट टिपू सुलतान यांना इंग्रजांशी लढता लढता वीरमरण आलं. म्हणून अशा कर्तबगार आणि कर्तव्यदक्ष शेरे म्हैसूर टिपू सुलतान यांची जयंती सुलतानपूर येथे विदर्भ कन्या shaheen patel यांनी 20 नोव्हेंबर 2025 वार गुरुवार सायंकाळी 5 वाजता आपल्या शाहीन बिछायत केंद्र या ठिकाणी आयोजित करून संपन्न केली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेचे जिल्हा प्रवक्ता तसेच दैनिक पब्लिक मंथनचे लोणार मेहकर विधानसभा प्रतिनिधी भाई सुरेश मोरे यांनी केले. यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांनी टिपू सुलतान यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. तसेच यावेळी सन्माननीय भगवानराव चेके, भाई सुरेश मोरे, विदर्भ कन्या shaheen patel, Kirtikumar Kamble यांनी टिपू सुलतान यांच्या संदर्भात आपले मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून दैनिक सायरन तसेच सिटी इंडिया न्यूज चॅनलचे प्रतिनिधी शेख वसीमभाई, अबू तालिब खान, शिवप्रसाद जोगदंड, लोकमंथनचे संपादक लुकमान कुरेशी, उबेद कुरेशी, जाकीर पैलवान, शेख मोईन, सिद्दीक पैलवान, शोएब पहलवान, ओम नवघन, सुनील पाटोडे, किरण पवार, अविनाश कांबळे, नवाज पैलवान, इम्रान पहलवान, अंबादास वाघ, प्रेम कुडके, राजेश दानवे, मुन्ना झंवर इत्यादी असे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम शांततेच्या आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. शेवटी विदर्भ कन्या shaheen patel यांनी उपस्थितांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.